नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युवराज हवालदार आपणा सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल धन्वंतरी राजवरती. मित्रांनो, आज आपण वनस्पतीच्या वाढीसाठी लागणारे मूलभूत जे 16 अन्नद्रव्य आहेत त्याची माहिती घेणार आहोत. म्हणजे त्यांचा रोल काय आहे आणि त्यांची कमतरता कशा पद्धतीने ओळखायची याची माहिती आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. तर आता ह्याच्यामध्ये ही जी काही 16 अन्नद्रव्य आहेत तर त्याचं 3 प्रकारामध्ये विभाजन होतं. त्यामध्ये प्राथमिक अन्नद्रव्ये म्हणजे मुख्य अन्नद्रव्ये, त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्ये आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये. तर याच्यामध्ये आता एक एक आपण पाहूयात. तर मुख्य अन्नद्रव्ये म्हणजे प्राथमिक अन्नद्रव्यामध्ये 3 प्रकारचे अन्नद्रव्ये आहेत. त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश. तर याच्यामध्ये नत्र म्हणजे नायट्रोजनचं काय काम आहे, तर नायट्रोजनच्या उपलब्धतेमुळे पिकांची वाढ होते, पिकांची पानं आहेत ती हिरवीगार तजेलदार दिसतात चांगली आणि शेंडा वगैरे पळतो, बरोबर. त्यानंतर स्फुरद म्हणजे फॉस्फरस. तर फॉस्फरसमुळे काय होतं की पांढऱ्या मुळांची चांगली वाढ होते, माती भुसभुशीत होते, पिकांमध्ये फुटवे चांगले निघतात, त्याचबरोबर फ्लावरिंग मध्ये अधिक कळी निघण्यासाठी मदत होते. तर हा फॉस्फरसचा रोल आहे आणि पेरेतलं अंतर देखील चांगलं वाढतं फॉस्फरसमुळे, बरोबर. हे फॉस्फरसचे फायदे झाले. त्यानंतर पालाश. पालाश म्हणजे काय, पोटॅशियम. तर पोटॅशचा काय रोल आहे हो, तर पोटॅशमुळे काय होतं की फळांना साईज कलर चांगली येते, खोडाची जाडी चांगली वाढते, त्याचबरोबर पिकाची प्रतिकारशक्ती वाढते आणि फळांना क्वालिटी वगैरे चांगली येते. तर हा पोटॅशियमचा रोल आहे. ओके, लक्षात आलं NPK चे फायदे. त्यानंतर आता दुय्यम अन्नद्रव्ये. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये काय हो, कॅल्शियम. तर कॅल्शियमचा काय फायदा आहे, तर कॅल्शियम हा बीज निर्मिती, पेशींची वाढ याच्यामध्ये खूप मोठा रोल निभावतो. आता पेशी बघा, जसं आपल्या शरीर मानवी शरीरामध्ये लाल पेशी, पांढऱ्या रक्तपेशी अशा प्रकारच्या पेशी आहेत आणि ज्या की आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवून जे काय आजार रोग आहे त्याच्या विरुद्ध लढून प्रतिकार शक्ती निर्माण करतात. तसं वनस्पतींमध्ये प्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम कॅल्शियम करतं. आणि कॅल्शियम हा असा घटक आहे की ज्याचं इतर कुणासोबतच जुळत नाही. म्हणजे ही जी काय बाकीची अन्नद्रव्य आहेत यांच्यासोबत कंबाईन मध्ये कॅल्शियम द्यायचा नसतो, नाहीतर त्याचा प्रॉब्लेम होतो. आता ह्या बाबाचं फक्त एका सोबत जमतो तो म्हणजे बोरॉन. तर हे दोन तुम्ही एकत्रित स्प्रेला किंवा जमिनीतून सोडण्यासाठी लोक यूज करतात. तर थोडंसं बहुत तो बोरांसोबत जमून घेतो त्याचं, नाहीतर बाकी दुसऱ्या अन्नद्रव्यांबरोबर त्याचं जमत नाही. ओके, त्यानंतर मॅग्नेशियम. मॅग्नेशियम म्हणजे हरित लवकाचा केंद्रीय घटक आहे आणि हा प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत खूप महत्वाचा रोल निभावतो. क्लोरोफिल म्हणतो ना आपण, म्हणजे ते. तर पानांना काळोखी आणण्यासाठी, पानं रुंदावण्यासाठी मॅग्नेशियमचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्यानंतर सल्फर. तर सल्फरचा काय बेनिफिट आहे, सल्फरचा जास्त उपयोग हा तेलबिया उत्पादनामध्ये होतो. पण नॉर्मली आपण काय करतो की समजा कडाक्याची थंडी असेल, पाऊस जास्त झाला असेल तर पिकाला वापसा कंडिशनला आणण्यासाठी, त्याचबरोबर झाडांच्या मुळांना ऊर्जा देण्याचं म्हणजे उष्णता देण्याचं काम हे सल्फर करतं. हा सल्फरचा बेनिफिट आहे. तर याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, बरोबर, ह्या गोष्टी लक्षात आल्या. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्ये. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये काय, झिंक, लोह म्हणजे फेरस आयर्न म्हणतो आपण ज्याला, त्यानंतर मँगेनीज, तांबे म्हणजे कॉपर, बोरॉन, मॉलिब्डिनम आणि क्लोरीन. आता ह्या सर्वांचा एकत्रित बेनिफिट असा होतो की आपण एक थोडक्यात लक्षात ठेवू, प्रत्येकाचं सेपरेट बघण्यापेक्षा. तर बघा, शेंड्याची जी कवळी पानं निघतात, वरती फुट येतात, तर त्याच्यामध्ये ती पानं हिरवीगार चांगली दिसावीत, त्याचबरोबर फळाचा जो आकार आहे तो चांगला दिसावा, वेडी वाकडे होऊ नयेत, फळे तडकू नयेत या आणि कळ्या ज्या निघतात त्या कळ्या चांगल्या शायनिंगला चांगल्या निघाव्यात, त्या गळू नयेत. तर या सगळ्यांमध्ये ह्या सगळ्यांचा रोल आहे मित्रांनो. आणि ह्याची कमतरता बघताना पण आपल्याला त्याचा सेपरेट रोल लक्षात येईल, ते आपण पुढे बघूच. त्यानंतर हवा आणि पाणी यामधून काही घटक भेटतात, त्याच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे तीन वायू आहेत. तर मित्रांनो, याचा काय फायदा होतो, ते प्रकाश संश्लेषण प्रक्रियेमध्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे तिन्ही घटक लागतात. ओके, तर आता आपण हे फायदे पाहिले की वनस्पतीच्या वाढीसाठी लागणारे ही जे काही 16 मूलभूत अन्नद्रव्य आहेत यांचे आपण फायदे बघितले. त्याच्यामध्ये अजून एक 17वा मूलद्रव्य आहे सिलिकॉन. तर सिलिकॉन याला अजून आपल्या भारतामध्ये 17वा मूलद्रव्य म्हणून मान्यता भेटलेली नाहीये, परंतु तो पण एक असा मूलद्रव्य आहे की त्याचा पण चांगला फायदा होतो. जसं की झाडांची प्रतिकारशक्ती चांगली वाढते, झाडांची पानं कडक आणि त्यांची जाडी वाढण्यासाठी मदत होते. पानं जर कडक झाली तर काय होते की रसशोषक किडींना त्यातून रस व्यवस्थितरित्या शोषता येत नाही, कारण त्यांना असं वाटतं की ते दगडावरती आपण दात खरवडतो की काय. तर सिलिकॉनचा तशा पद्धतीने फायदा होतो. आणि सिलिकॉन हा असा मूलद्रव्य आहे की ह्या सगळ्या अन्नद्रव्यांना उपलब्ध करून देण्याचं काम हा सिलिकॉन करतो. म्हणजे थोडक्यात रेल्वेचं इंजिन अशा टाईप सिलिकॉनचा रोल आहे. जो इंजिन आहे तो सगळ्या डब्यांना घेऊन कसा पळतो, तसं वनस्पतींमध्ये सिलिकॉन हा सगळ्या अन्नद्रव्यांना घेऊन झाडाला पुरवण्याचं काम करायला मदत करतो. तर हा सिलिकॉनचा खूप मोठा फायदा आहे. तर आता आपण अन्नद्रव्यांची कमतरता कशा पद्धतीने ओळखायची हे जाणून घेऊ. म्हणजे आपल्याला जर आपल्या पिकामध्ये कुठल्या घटकाची कमतरता पडली हे लक्षात आलं तर आपला खर्च वाचेल, नाहीतर विनाकारण काय होतं की मग कुणाच्या तरी सांगण्यावरून हे सोड ते मार आणि मग याच्यामध्ये आपला खर्च वाढतो आणि पिकाचंही नुकसान होतं तोपर्यंत. तर त्या ठिकाणी जर आपल्याला स्वतःलाच लक्षात आलं की आपल्या पिकामध्ये कोणत्या घटकाची कमतरता पडलेली, तर आपण त्याच्यावरती इमिजिएट ऍक्शन करून त्याच्यावरती उपाय करणार, बरोबर. तर आता ते कशा पद्धतीने ओळखायचं आता हे आपण बघू. तर आता मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक वनस्पतीचं चित्र दिसतंय, तर याच्यावरून आपण लक्षात ठेवायचं की कशा पद्धतीने घटकांची कमतरता ओळखायची. तर बघा, इथं आपल्याला दिसतंय की मुळाच्या वरची जी जुनी पानं आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला NPK आणि मॅग्नेशियमची कमतरता दिसते ह्या जुन्या पानांवरती, आणि जे शेंड्यातली वरची पानं आहेत त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रंटची कमतरता दिसते. तर आता ह्याच्यामध्ये एक एकाचा आपण पाहूयात की कशा पद्धतीने आपण ओळखू शकतो. तर त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्यामध्ये पहिला घटक आहे नत्र म्हणजे नायट्रोजन. तर आता हे खालच्या पानांवरती काय होतं की झाडाची जी खालची पानं आहेत, जुनी पानं, त्याच्यामध्ये जर ती शिरासहित पिवळी पडली असतील तर ते नायट्रोजनची डिफिशियन्सी असं ओळखून घ्यायचं आपण. ओके, त्यानंतर दुसरा घटक आहे स्फुरद, म्हणजे फॉस्फरस. फॉस्फरसचा जर कमतरता असेल तर काय होतं की पानं अशा आकाराला लांबट होतात आणि जांभळट कलर येतो त्याला. ओके, तर ती फॉस्फरसची डिफिशियन्सी असं ओळखून घ्यायचं आपण, म्हणजे स्फुरदची. त्यानंतर पोटॅशची जर कमतरता असेल तर काय होतं की पानं कडनी करपतात, पानं कडनी करपतात, खोडाची जी साईज आहे ती आखूड होते आणि शेंड गळून पडतात, तर ती पोटॅशियमची कमतरता आहे असं ओळखायचं. मग हे आपल्याला कशावरून लक्षात येते? खालच्या पानांवरती. आणि त्याच्यानंतर मॅग्नेशियम एक आहे. आता मॅग्नेशियमची कमतरता पडली तर काय होतं की झाडांची जी पानं आहे ती खालची, त्याच्यामध्ये शिरांच्या मधला भाग पिवळा पडतो, परंतु शिरा हिरव्या असतात. नायट्रोजन मध्ये काय होतं की शिरासहित पिवळं पडतंय आणि मॅग्नेशियम मध्ये काय होतं की शिरा हिरव्या राहतात आणि बाकीचा भाग पिवळा पडतो आणि पानांवरती ठिपकं पडतात, तर ती मॅग्नेशियमची कमतरता आहे असं ओळखून घ्यायचं. त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम आहे. तर कॅल्शियमचं काय होतं की जी शेंड्याची कवळी पानं आहेत, अंकुरणारं शेंड आहेत, तर त्याच्यामध्ये त्या पानांचा कलर फिकट होऊ लागतो आणि पानं अशी दुमडल्यासारखी, मागे पुढे दुमडल्यासारखी वाटतात, तर ती कॅल्शियमची डिफिशियन्सी असं ओळखून घ्यायचं. त्यानंतर मॅग्नेशियम आपण पाहिलं खालच्या पानांवरती, या शिरा हिरव्या आणि मधला भाग पिवळा. त्यानंतर सल्फर. तर सल्फर मध्ये काय होतं की कवळी पानं पिवळी पडतात आणि जुन्या पानांवरती काय होतं की लाल, नारंगी, पिवळे अशा छटा पडतात आणि फळधारणा वगैरे मंदावते. तर असा सल्फरचा फरक पडतो जर सल्फरची कमतरता कमी असेल तर. तर त्यानंतर आता सूक्ष्म अन्नद्रव्ये. आता सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये झिंक. तर झिंकमुळे काय होतं बघा की शेंड्यातली जी पानं आहे ती त्यांचा आकार कमी होतो आणि कळ्या अशा सुरकुतल्यासारख्या वाटतात आणि पानं पिवळी पडून गळायला लागतात. ही झिंकची डिफिशियन्सी आहे. त्यानंतर लोह. लोहाचा काय परिणाम होतो की शिरासहित वरची पानं पिवळी पडतात आणि पानं गळायला लागतात, तर तो लोहाची डिफिशियन्सी असं ओळखायचं. त्यानंतर मँगेनीज. मँगेनीज मध्ये काय होतं की पानांच्या शिरा हिरव्या राहतात, वरच्या शेंड्यातल्या पानांच्या शिरा हिरव्या आणि मधला भाग पिवळा पडतो आणि नंतर पांढरट करडा असा कलर येतो त्याला आणि पानं गळतात, तर ती मँगेनीजची कमतरता आहे असं ओळखायचं. त्यानंतर कॉपर. कॉपरमध्ये काय होतं की शेंड्याची वाढ खुंटते, त्यानंतर पानं पिवळी पडून गळायला लागतात आणि कणसात आणि उंबीत दाणे भरत नाहीत, तर ही कॉपरची कमतरता झाली. त्यानंतर बोरॉन. आता बोरॉनमुळे काय होतं की बोरॉनची कमतरता पडली तर फळं वगैरे तडकतात, बरोबर, आणि पानं जे आहेत ती देठाकडून फिकट पिवळी पडायला लागतात, तर ती बोरॉनची कमतरता आहे असं ओळखायचं. आणि फळं वगैरे तडकली तर ती पण बोरॉनची डिफिशियन्सी, किंवा वेडावाकडा आकार आला कळीला किंवा फळांना तर ती बोरॉनची डिफिशियन्सी आहे. त्यानंतर मॉलॅब्डिनम. मॉलॅब्डिनम काय होतं की पानांवरती तांबडे असे डाग पडतात आणि पानाच्या खालच्या बाजूने तांबट द्रव स्रवतो, ड्रिंकासारखा द्रव स्रवतो, तर ती मॉलॅब्डिनमची कमतरता आहे असं ओळखायचं. आणि त्यानंतर क्लोरीन. आता याच्यामध्ये क्लोराईडचा काय रोल आहे हो? क्लोराईड काय करतं की नको असलेले घटक उत्सर्जित करतं. म्हणजे समजा पाणी जर जास्त झालं असेल तर ते शेंड्याकडल्या पानातून उत्सर्जित करतं, म्हणजे पाण्याचं प्रमाण राखण्याचं, बॅलन्स करण्याचं काम क्लोरीन करतं. ओके.
तर त्यानंतर ही हवा आणि पाण्यामधून मिळणारे जे घटक आहेत त्याच्यामध्ये काय की हे नॅचरल हवा आणि पाणी याच्यातून मिळणारच आहे. तर ह्याची काय अशी मोठी डिफिशियन्सी जाणवणार नाही आपल्याला. तर अशा पद्धतीने वनस्पतीसाठी ही लागणारे 16 अन्नद्रव्ये आणि त्याची डिफिशियन्सी आपण अशा पद्धतीने ओळखू शकतो मित्रांनो. आणि हे जर आपल्याला स्वतःला लक्षात आलं तर मग आपल्याला कोणाला विचारायची गरज नाही आणि त्याच्यावरती आपण इमिजिएट ऍक्शन घेऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये मी एवढं सांगितलं हे सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता ओळखायचं. तर आता ह्याच्यामध्ये जर प्रत्येकाचं एक छोटे छोटे डिफरन्स आहेत, तर ते लक्षात जर नाही आलं तर घाबरून जायचे कारण नाही. त्याला सरळ आपण काय करतो की मार्केटमध्ये मायक्रोन्यूट्रनचा 250 ग्रॅमचा पुडा येतो आणि ते 200 लिटर पाणी करून आपण एका एकराला मारतो, तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांची डिफिशियन्सी भरून निघते. आणि ही डिफिशियन्सी येऊ नये म्हणून आपण असं पण करू शकतो की जे काही भेसळ आपण रासायनिक खतं वापरतोय, रासायनिक सेंद्रिय खतं वापरतोय भेसळसाठी, तर त्याच्यामध्ये आपण मायक्रोन्यूट्रनची पण एखादी 5-10 किलोची पिशवी ऍड करून टाकू शकतो, ज्यामुळे ह्यांची कमतरता दिसणार नाही नंतर. तर मी अपेक्षा करतो की मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने हे समजावू शकलो. जर तुमच्या काही मला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता मला. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला लाईक आणि कमेंट करून कळवा. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मातीचे गुणधर्म, चांगले मातीमधील घटक, मातीचा pH, EC हे पाहिलेलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकले, तुम्ही त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.